ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
साईशक्ती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित गोडोली या संस्थेला यावर्षी 33 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गोडोली आणि गोडोली परिसर सातारा शहरासह या साईशक्ती पतसंस्थेनं आर्थिक व्यवस्थापनात आणि आपल्या कार्यपद्धतीत एक अनोखी पद्धत अवलंबल्यामुळे गेले 33 वर्ष केवळ 50,000 रुपये लावून ही पतसंस्था सुरू केली. तिचं जवळपास स्वनिधी 2 कोटीच्या वरती गेलेलं आहे, 25 कोटीच्या रुपयेपर्यंत गेलेले आहेत, कर्ज 17 कोटीपर्यंत आहे आणि या सर्वात स्वनिधी जवळपास आमचा जो आपलं भाग भांडवल असतं ते कोटीच्या वरती गेलेले आहे. संस्था अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीनं चालवली जाते. अर्थात गोडोलीकरांनी तेवढा विश्वासही संपादन केलेला आहे या संस्थेचा. गोडोलीतील जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांचे उद्योग व्यवसाय आणि उद्योगधंद्यासाठी बरोबर घरगुती कारणासाठी कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. सोने तारणच्या माध्यमातून यावर्षी आपण जवळपास 2 कोटीपेक्षा जास्त कर्ज दिलेलं आहे आणि ते केवळ 9.5% इतक्या कमी रकमेने हे कर्ज देतो. तर या संस्थेची भरभराट होण्यात आपणा सर्व लोकांचा आज आपण नगरसेवक म्हणून या ठिकाणी आला असला तरी प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे, कुठून नाही कशाही पद्धतीने या संस्थेसाठी आपलं सहकार्य आहे. आणि या नैतिकतेच्या भावनेतून 2025ला सातारा शहर नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक यांचा सत्कार आज आपण इथं नियोजित केलेला आहे. आता गोडोलीत एकदम 8 नगरसेवक बोलवण्याचं मूळ कारण असं होतं, नवीन नाही पण डीजेंना वगैरे सगळ्यांना जुन्या लोकांना माहित आहे की गोडोलीची मोजणी कशी केली जायची. तर गोडोलीची मोजणी फोडताई देवीचं मंदिर ते पारशी विहीर, आणि इकडं अजिंक्य तारेच्या पायथ्याशी नानू जाधव म्हणून आमच्या नेमिनाथ जाधवांच्या वडिलांचे एकच घर होतं, दुसरं घर नव्हतं तिथं वाडीच्या वरच्या बाजूला. आणि खाली नानू देशमुख म्हणून घर होतं. ते कुठं होतं? आंबेडकर भवनाच्या शेजारी असणारी देशमुख वसाहत. तर असा हा चौरस म्हणजे आपण 8 जण हे पूर्ण नगरसेवक जर असाल तर पूर्ण गोडोलीचे कसे नगरसेवक आहात ह्याची आपल्याला कल्पना यावी. नगरसेवक झाल्यानंतर नगरसेवकाच्या जबाबदारी ह्या वैयक्तिक आणि सामूहिक असतात. सामूहिक होत असताना आपल्या आपल्या नगर गोडोलीतून जे काही नगरसेवक पूर्वी जात होते त्यावेळेला गोडोली फक्त नगर परिषदेत होती आणि बाहेरचा आपला सर्व प्रभाग हा नगरपालिकेच्या बाहेर होता, त्रिशंकू होता. आणि या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी होत्या. शहराचा पूर्णपणे कायापालट होत असताना आपण पाहता की या सर्व वाढलेली वस्ती आता नगरपालिकेत आली, त्रिशंकू भाग. या त्रिशंकू भागाचा पूर्ण आर्थिक लोड हा सातारा शहरावर येत होता. परंतु एवढा शहरावर येत असताना सुद्धा नगरपालिकेला त्याचं उत्पन्न मिळत नव्हतं. आपले दोन्ही नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी जवळपास या 4.5 वर्षाच्या कालावधीत आपल्या त्रिशंकू भागात करोडो रुपयाची कामं केली. नगरपालिकेची जोपर्यंत नगरसेवकांची कामं म्हणजे मुदत होती तोपर्यंत कामं चालूच होती. अर्थात आपण नगरसेवक आहात, नगरसेवकांनी कशी कामं करावी हे काय सांगण्या इतका मी मोठा जरी नसलो तरी आपल्याला परमेश्वराच्या कृपेने आणि मतदारांच्या मदतीने आपण नगरसेवक म्हणून ज्या वेळेला नगरपालिकेत जाणार आहात, पहिल्यांदा आपण नगर परिषद अधिनियम 1960 त्याचं पूर्णपणे अवलोकन करावं. त्यामुळं आपण काम करताना प्रशासनाशी कसं जुळवून घेऊन प्रशासनाची कामं करायची याच्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करायला पाहिजे. आणि आपला आठी जणावर ही नैतिक जबाबदारी. गोडोली आपला परिसर फार सुंदर परिसर आहे, याचं डेव्हलपमेंट करण्याची संधी खूप आहे. ॲडव्होकेट DG बनकरांच्या माध्यमातून त्याची सुरुवातही झालेली आहे आणि तुमच्या गावाचं नाव होतं.
प्रभाग क्रमांक 25 मधून निवडून आलेले आपण सर्व नगरसेवक आहात. गोडोलीमधून जवळपास 8 नगरसेवक निवडून आलेले, पण आपण सर्वजण गोडोलीचेच रहिवासी आहात. तर गोडोलीतून जाण्या येण्याचा मार्ग म्हणजे आपला साईबाबा मंदिर आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की साई मंदिरचं ट्रॅफिक जे आहे त्याच्यावरती काही मार्ग काढता आला तर आपण आठी नगरसेवकांनी त्यासाठी प्रयत्न करावेत.
फुलच घे.
तर ते सर्वांना परिचयाचंच आहे. ती ट्रॅफिक जे होतं तिथं जे ट्रॅफिक होत असतात, शाळा असतील, कॉलेज असतील, ऑफिसेस असतील, सकाळी जर बघितलं 10 ते 11:30 आणि संध्याकाळी साधारण 5 ते 7 या दरम्यान तिथं जायचं यायचं म्हणलं तरी अवघड होतं. स्थानिक लोकांचा तर विषय सोडत, पण बाहेरून येणं जाणारा सुद्धा तास तासभर काही वेळेला जातो. तर त्याच्यावरती काही मार्ग काढता आलं तर आपण सर्वांनी मिळून त्यामध्ये मार्ग काढूया. तर आपण कासची जी उंची वाढवलेली आहे, कासमध्ये आपल्याला भरपूर पाणी उपलब्ध होते, तर ते कासचं पाणी जर आपल्या भागाला जर मिळालं तर ते बऱ्यापैकी चांगलं होईल. कारण माऊलीचं पाणी कसलं पाणी पितोय आपण आता आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे. तर ते कासचं पाणी जर आपल्याला मिळवण्यासाठी एक तो प्रयत्न करावा. त्यानंतर आपण सर्वजण भरघोस मतांनी निवडून आलात, त्याबद्दल साईशक्ती परिवाराच्या वतीने मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो.
जवळ ये. तुमच्याकडे
त्यांचा
आपण परवानगी दिली म्हणून
घेतलं सगळ्यांनी.
एकच मिनिट थांबा.
थोरले मेहरबान, धाकटे मेहरबान म्हणायला लागले.
नाही, सगळी पहिली मेहरबानच म्हणायची, पण आता
सर आता म्हणायला.
दादा बी त्याच्याच पद्धतीने.
वैभव फरांदे आम्ही एका ठिकाणी.
इकडे इकडे पहा. नाही, असं धरा.
पेढ्याचा पण आपण
पेढा.
आता जरा जवळ सरका. मी आपल्या संस्थेचे सन्मान्य संचालक विजयभाऊ काळोखे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करूया.
या, विजयराव.
सागर दादा आपल्या सर्वांचे परिचयाचे असतीलच.
तुमच्याकडे घ्या ना.
सागर दादा भोसलेंच्या सौभाग्यवती हेमलताताई भोसले यांचा सन्मान या ठिकाणी संस्थेच्या वतीने.
वरच द्या.
भाऊ इकडं बघ.
एकनिष्ठ सिद्धिताई पवार.
बरेच वर्ष संस्थेत आहेत, बरेच वर्ष आमच्या. वसुली अधिकारी
त्यांना जरा पुढे घ्या.
पुढे घ्या. राजेश पुढे.
जनता बँक.
ती पतसंस्थेचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, आम्हाला सर्वांना नगरसेवकांना आपण बोलावलं आणि सत्कार घेतला. तुमच्या सगळ्यांचं बापूंचं, घुले साहेबांचं आणि सर्व सदस्यांचं आभार मानतो. आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना आमचे कॅप्टन बनकर साहेब आहेतच, पण छोट्याशा सगळ्यांना नवीन निवडून आलेलो आम्हाला, तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही भाऊसाहेब महाराजांच्या बरोबर काम केलंय आणि छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर काम केलंय. दोन्ही नेत्यांचं खरं मनापासून आभार मानायला पाहिजे. त्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांना आम्हाला तिकीट दिलं म्हणून आम्ही सगळेजण निवडून आलो. आणि <clears throat> ward क्रमांक आम्ही गोडवली तर आहेच, सगळीकडनं कुठून फिरलं तरी गोडवली लागतेच. आता तुम्ही जुनं आता आम्हाला सांगितलं, आम्हालाही माहिती नव्हती बापू, आमच्या ज्ञानात भर झाली. म्हणजे इकडून इकडं हद्दवाढ होती, इकडून तिकडं पहिली मोजणी कशी होती आम्हाला कळालं, ते आम्हाला माहित नव्हतं. नाही, खास करून मला बी सांगायचं वार्ड क्रमांक 17च्या सर्व मतदारांचं मनापासून आभार मानतो, शिवेंद्रबाबांचा आभार मानतो, छत्रपती उदयनराजेंचा आभार मानतो. आणि गर्वाची बाब काय, संभाजी महाराजांचा बी स्टॅच्यू माझ्याच वार्डात आहे, वार्ड क्रमांक 17 मध्येच आहे आणि तळ बी तुमचं 17 मध्येच आहे. त्यामुळे तळाचा तुमच्या सगळ्या गोडवलीकरांचा सगळ्यांचा जिवलग प्रश्न आहे. त्या तळाच्या बाबतीत मी तुमच्या बरोबर आदरणीय तुम्ही सगळेजण ज्येष्ठ असू दे, सर्व नागरिकांच्या बरोबर तुम्ही जी सांगाल ती पूर्व दिशा तिथं तळ्याच्या बाबतीत असेल, तिथं कुणाच्या बरोबर बी कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. एवढंच बापू तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. म्हणजे तुम्ही तळ्यांसाठी
आमचं स्वप्न साकार करा, आमचं स्वप्न साकार करा.
तुम्ही सगळ्यांना तळ्यासाठी इतका संघर्ष केलाय आणि एवढं सगळं तळ्यासाठी केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून सगळ्यांचा आभार मानतो.
या की या.
वकील साहेबांना सगळ्यांना तुम्ही सुरुवात केली, शेखर मोरे पाटील होते, सगळेजणच, माजी मेहरबान विनोदचे वडील होते, अशोकराव, सगळे सिनियर आहेत, पण ह्यांना तुम्ही सगळ्यांना सुरुवात केली. पण माझ्या वार्डातच आणि शिवाजी महाराजांचं मंदिर हे वार्ड क्रमांक 17 मध्ये आपल्या गोडवलीतच आहे. म्हणजे छत्रपतींच्या बरोबर आपल्याला छत्रपतींचा वारसा लागला आणि आपल्याला छत्रपतींच्या सगळ्या गोष्टी आपल्याच गोडवली भागात मिळतात, हे खूप आनंदाची बाब आहे. आणि आपले आमचे कॅप्टन म्हणून जसं आज 7 जणांना 8 जणांना आम्ही तुम्ही बोलावलं, पण आम्ही घोषितच केले त्या दिवशीच ग्राउंड मध्ये आमचे कॅप्टन बनकर साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शना म्हणजे राजकारण भाग वेगळा आहे, सिनियर आहेत आणि पार्टीचे प्रतुक आहेत, अनुभव आहे.
खरं आहे ते, खरं आहे, अनुभव आहे.
जसं अविनाश कदम तिकडे आहेत, आता अमोल मोहिते नगराध्यक्ष आले, त्यांचं बी मनापासून आभार मानायला पाहिजे. पण आमच्याकडे सिनियर म्हणून वकील साहेबांना बघितलं जातं. वकील साहेब तुम्ही आम्हाला पोटात घेऊन काम करा, आम्हाला काम शिकवा, आमच्याकडनं बी चुकी कुठं होणार नाही. मी आणि पूनमताई निवडून आलो वार्ड क्रमांक 17च्या सर्व नागरिकांचं आणि तुमच्या सगळ्यांचं आणि पतसंस्थेचं आणि बापू तुमचं एक पाया पडून आणि हात जोडून, कारण की तुम्ही सिनियर आहे, भाऊसाहेब महाराजांच्यावर काम केलेलं आहे. तुम्हाला ह्या वयात बी तुम्ही मध्ये आजारी होता तरी तुम्ही परत तेवढ्याच उमेदीनं आजार परत आता असं वाटतंय बापूंचं वय 51-52 आहे, अशी परिस्थिती आहे. चांगली गोष्ट आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो, तुमची तब्येत बरी असावी आणि सगळीच जण चांगले राहावं. घुले साहेबांचं आज लेकव्यू म्हणून आपलं साताऱ्यात प्रसिद्ध आहे. आपण आपला गर्वाची बाब आहे, म्हणजे आपल्या माणसाचं नाव होतं, आपल्या गोडवलीकरांचं नाव होतं. या सगळ्या गोष्टीत बनकर साहेब तर अख्ख्या सातारला ओळखलं जातं. म्हणजे ना सगळे चांगले जे काय असेल ते आपल्या गोडवली, विलासपूर या भागात, सगळ्या शाहूनगरच्या भागात आहे. भोसलेताई आहेत निवडून आलेले, फरांदेताई, भोसलेताई, राजे भोसलेताई, परत पूनमताई, सगळ्यांचं मला बोलायची संधी दिली. आप्पा आहेत, सगळी सगळ्यांना बोलायची संधी दिली, तुम्ही बोलायची संधी, आमचा सत्कार केला. दोन्ही महाराजांच्या वतीनं आणि माझ्या वार्ड क्रमांक 17च्या सर्व नागरिकांच्या वतीनं तुमचा आभार मानतो आणि थांबतो.
साईशक्ती पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन व्यंकटराव उर्फ बापू मोरे, जे आज गावातील अत्यंत सिनियर, ज्येष्ठ, सर्वांचे मार्गदर्शक म्हणून गेले कित्येक वर्ष राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक वेगवेगळ्या क्षेत्रात बापू त्यांची पतसंस्था काम करत आहेत. त्याचबरोबर त्यांच्यावर असलेले माझे मित्र राजू घुले, लहानपणापासून आम्ही बरोबर एकत्रित शाळेत, एकत्रित अभ्यास, एकत्रित कॉलेज, मी थोड्याशा पोत्यावरती बसून दोघांनी मिळून अभ्यास केलाय
हे माहितच नव्हतं आम्हाला.
तुमच्याच रानात, तिथं बसून करायचो अभ्यास. आणि आप्पा, तुम्ही, नाना, विपुल, सर्वजण काळोखी आमचे माझे सर्व सहकारी. सत्कार तसा बापू हा घरातला आहे आपल्या आणि सर्वजण आपण घरातलेच आहोत. गोडोलीतनं जरी दोन वेळा निवडून आलो, एकदा मला पराभव झाला माझा, तरी सुद्धा नातं तुटत नाही कुठल्याही राजकारणातल्या यश अपयशामुळं. रिलेशन हे कायमस्वरूपी राहत असतं. आणि बापूंचं वैशिष्ट्य म्हणजे जे आमचं भैरवनाथ मंदिर आहे, त्या भैरवनाथ मंदिराचा खरा पायाचा स्टोन जो आहे तो बापूंनी त्यावेळेस लावला. बापूंचं प्रचंड तळमळ होती त्या बाबतीत की काही झालं तरी ते मंदिर होणं गरजेचं होतं. आज गोडोली भाग नाही, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात म्हणलं तर अशा स्वरूपाचं मंदिर झालं नाही, होणार नाही. कारण त्याच्यासाठी जे त्यांनी अभूतपूर्व कष्ट ते आणि त्यांच्यावर असणारे सर्व ट्रस्टी त्यांनी जे घेतलं ते निश्चितच वाखणण्यासारखं आहे. राजकीय क्षेत्रातली कामं होतच राहतात, पण त्या कामाबरोबर सामाजिक आणि धार्मिक काम सुद्धा तेवढ्याच हिरिरीने करणं अत्यंत आवश्यक असतं. बापूंच्या माध्यमातून ते होत गेले. बापूंचा एक स्वभाव असा आहे की त्यांनी कधी कुठली राजकीय परिसीमा अशी मध्ये स्वतःला घालून घेतली नव्हती. कोण भेटेल त्याच्याशी हसतमुख चेहऱ्यानं कायमस्वरूपी सामोरे जाणं, त्याच्याशी बोलणं, त्याच्याशी संवाद साधणं आणि एक हरवणारी व्यक्तिमत्व बापूंच्याकडे बघितलं जातं. आज घराघरामध्ये आमच्या गोडोली गावामध्ये बापूंना एक मान सन्मान दिला जातो, कारण या पतसंस्थेच्या माध्यमातून बरेचसे संसार त्यांनी उभे केले आहेत, बऱ्याचशा चुली त्यांनी आज पेटवलेल्या आहेत, वेगवेगळे छोटे छोटे उद्योग व्यवसायांना त्यांनी मदत केलेली आहे. पतसंस्थेचा आराखडा त्यांनी सांगितला. आज आपण बघतो की सहकार क्षेत्रामध्ये पतसंस्थेची अवस्था अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आणि त्याच्यामध्ये पतसंस्था टिकवणं आणि ती पण गावात फार अवघड काम आहे. आणि ती इतके वर्ष सातत्यानं आपण बघतोय त्यांनी चालवली, त्यांच्याबरोबर स्थापन झालेल्या बऱ्याचशा पतसंस्था आज नामोनिशाणा मिटलेल्या आहे, अशी परिस्थिती आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये पतसंस्था चालवणं भव्य दिव्य काम आहे. निश्चित आपण बघतो की गोडोलीला एक वेगळ्या स्वरूपाचं स्वरूप नगरपालिकेच्या माध्यमातून मिळालं. आज हद्दवाढीचा जो भाग होता आपला, तो हद्दवाढीचं क्षेत्र आज वाढलेलं आहे आपलं. आणि या वाढलेल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला माहिती आहे 2021 साली संपूर्ण आपल्या भागाची हद्दवाढ झाली. या मला उशीर झाला त्याचं कारणच असं होतं की गजवर्धन सारख्या गार्डनमध्ये त्यांनी सांगितलं की 2-2 फूट आमचं पाणी असते अपार्टमेंटमध्ये, आम्हाला पुढे जाताच येत नाही अशी परिस्थिती. ते कसं चॅनलायझेशन करता येईल ह्याच्यावरती आपल्याला काम करावं लागणार आहे. बाकीच्या नागरिक सुविधा आपण देतच राहू, पण पाण्याचा निचरा हा अत्यंत महत्वाची समस्या आपल्या पुढची राहणार आहे. सुशोभीकरण होतच राहतं. आज शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून अजिंक्यताऱ्यासाठी जवळजवळ 120 कोटी रुपये आपल्याला आले. आज आपला हा रिंग रोड जो आपण घेतला होता, मराठा हॉटेलपासून चालू होतोय तो तो अजिंक्यताऱ्यापर्यंत जातोय, तो रिंग रोड आपला होतोय, तो प्रस्तावित होता, आता त्याला मूर्त स्वरूप आलाय, त्याला डीपी मध्ये मान्यता मिळाली, तर तो रिंग रोड पण होतोय. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आपल्याला होत्यात. दोन्ही महाराजांचं आपल्याला सहकार्य राहणार आहे आणि हे सहकार्य असताना आपण सर्वजण एकत्रित काम करत असताना मला वाटत नाही की 5 वर्ष आपल्याला लागतील की सगळ्यांची कामं पूर्ण. एकदा व्यवस्थित प्लॅनिंग केलं की प्रत्येकाची इंटरकनेक्टिव्हिटी प्रत्येक वार्डशी, की माझा वार्ड संपला आणि तुझा चालू झाला म्हणून तुम्ही थांबू नका, त्याची कनेक्टिव्हिटी पूर्ण रस्त्याची घ्या, एकत्रित घ्या. आज 2-3 मोठे रस्ते शाहूनगरकडनं आपल्याकडे यायला डीपी मध्ये आलेले आहेत, प्रस्तावित केले, हे सगळे रस्ते आपल्याला एकत्रित करावे लागणार आहेत. त्याला वार्डाची परिसीमा आपल्याला घालता येणार नाही. तर चांगल्या स्वरूपाचं आपण काम करू. त्याचबरोबर जेवढे पण ओपन स्पेस आहेत बापू, आम्ही ते घेतलेत आता, की काही CSR funds मधनं आणि काही आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आपण ते डेव्हलप करतो. आता आम्ही भोसले आम्ही आमचा विसावा पार्क वगैरे ह्या पट्ट्यामध्ये आम्ही आता त्याचं सर्वेक्षण आम्ही चालू केलं आहे. तुम्ही सुद्धा प्रत्येकानं आपापल्या भागात तसं चालू करा की जेवढे जेवढे ओपन स्पेस तुमच्याकडे आहेत त्याचं एकत्रीकरण करा, त्याचा डीपी मध्ये त्याला काय रिझर्वेशन पडले ते बघा पहिल्यांदा. जर CPG असेल म्हणजे चिल्ड्रन परेड ग्राउंड असेल, काही ठिकाणी समाज मंदिर असेल, काही ठिकाणी तुमची व्यायामशाळा असेल, हे पहिल्यांदा काढा तुम्ही, त्याचं रेकॉर्ड काढा सगळ्यांचं आता नवीन डीपी मध्ये, आणि ते बघा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे फंड्स अवेलेबल करायचे आपल्याला ते आपल्याला टाकता येतील. कसं होतं, एखादी गोष्ट माझ्या इथं असते, पण एखादी गोष्ट माझ्या इथं नसते, मात्र फिरोजबाईंच्या इथं असते. मग ते फंड्स एक लक्षात ठेवा, नगरपालिका हे लुटमारीचं क्षेत्र आहे. कशी लुटमार करायची? आपल्याकडे निधी जर आणायची असेल ना, आपली 8 जणांची युनिटी जर परफेक्टली असेल, त्यांना लई बोलू नका, त्यांच्याकडे काही नाही, त्यांना माहित आहे. ही जर युनिटी आपण परफेक्टली केली ना, ही युनिटी एक विधायक अशा पद्धतीने कामाच्या स्वरूपात ठेवायची की जे माझ्या इथं नाही, त्यांच्या इथं आहे, ह्यांच्या इथं, मग तो तिथं जाऊ देत नाही, तिथं होऊ देत. कुठल्या तरी भागाचा विकास होतोय, त्या नागरिकांना त्याची सेवा मिळते आणि ते मिळवून देण्यासाठी आपली मी माझ्या इथं संपते, आता महाजनांची माझ्या इथं सीमा संपते, तिथनं त्यांची चालू होती. डोक्यातनं विषय काढा, तो सगळा एकत्रित आपण चार्ट बनवू, एकत्रित बसू. रस्त्यांचं प्लॅनिंग एकत्रित करावं लागणार आहे तुम्हाला, गटरचं प्लॅनिंग एकत्रित करावं लागणार आहे, वड्यांचं प्लॅनिंग एकत्रित करावं लागणार आहे. कारण हे एकाच्या वार्डपर्यंत आणायचं आणि तिथं सोडून द्यायचं, सगळ्यात जास्त त्रास फिरोजभाईला आणि मलाच होणार आहे. कारण तुमचं वर्ण सगळ्यांचं येणार गणित आहे, ते सगळं आमच्याकडेच येणार आहे. आणि तिथनं पुढं आम्हाला नाही जर आम्ही नेलं तर आम्ही दोघं पण चित्रात आम्ही रुतून राहू तिथं, अशा अवस्था होईल. त्याच्यामुळे प्लॅनिंग परफेक्ट करू आणि प्लॅनिंग परफेक्ट केलं तर व्यवस्थित गटरांचं समस्या संपेल, वड्यांची समस्या संपेल, ओपन स्पेस चांगल्या स्वरूपाची डेव्हलप होतील. आता रस्त्यांसाठी विशेष करून तुमच्या भागामध्ये शाहूनगर तुमच्या इकडं कॉन्क्रीटचेच रस्ते यायचे, डांबरीकरणाच्या भानगडीत पडायचं नाही.
त्याची सुरुवात पारणे चौकातनं करावी अशी विनंती आहे,
त्याचा परिणाम असा होणार आहे, हा कुठूनही करू, त्याचा परिणाम काय होतो, आपला जो भाग आहे तुमचा हेवी रेनफॉल खाली, हेवी रेनफॉल खालचे रस्ते किती पण डांबरीकरण चांगल्या स्वरूपाचं तुम्ही डांबर आणलं घातलं तरी वर्ष दोन वर्षात त्याची वाट लागते.
कारण ते मंजूर आहे.
आत्तापासूनच प्लॅनिंग करू, थोडासा वेळ लागेल आपल्याला, पण ते प्लॅनिंग नाही केलं तर चांगले रस्ते होतील. जेवढे पण किल्ल्याच्या वरून येणाऱ्या पाण्याला आडवे रस्ते झालेले ते बघा तुम्ही एक वर्षात संपुष्टात येतात. आज तुमचा ST कॉलनीकडनं खाली येणार रस्ता मागच्या वर्षी केला, या वर्षी वाट लागते त्याची. पुन्हा पाऊस चालू आला ना, आता आपण त्याचं पॅचिंग केलं, पुन्हा त्याची वाट लागणार, हे टिकणार नाही. मग कसं होतं, लोक आपल्यावरती आरोप काय करतात, पैसे खाल्ले वाटतात त्यांना, काय संबंध नसतो आपला. आम्ही जे त्यातनं गेलो ते आम्ही तुम्हाला सांगतोय, आपला काहीही संबंध नसतो, पण अशा अलिगेशन होत्यात. त्याच्यामुळे थोडंसं थांबून व्यवस्थित प्लॅनिंग करू आपण. शिवाजी महाराजांचं तुम्ही केले, ह्या लोकांचा आदर्श जर आपण घेतो असेल तर तो आदर्श तळागाळातल्या लोकांना सुद्धा पोषक असावा, असं काम करू आपण आणि चांगल्या स्वरूपाचं काम आपल्यातून घडू. कारण ह्या मंडळी ज्यावेळेस आपल्याला सत्काराला बोलवतात त्यावेळेस त्यांनी आपल्यावरती जबाबदारी टाकली आहे की आम्हाला तुमच्याकडे ह्या कामांची अपेक्षा आहे, ते आपण पूर्ण करू, असा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी बापूंना देतो आणि थांबतो.
हा जो छान गोड सगळ्या नगरसेवकांचा निवडून आलेल्या जो कौतुक सोहळा केला त्याबद्दल बापू मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि खरं तर मी नेहमीच सांगते, घरच्या लोकांनी जर कौतुकाची थाप दिली तर पुढचं काम करायला एक वेगळी प्रेरणा मिळते,
करेक्ट करेक्ट.
काही कोणी कशात वतू नका बरं का.
कॉन्फिडन्स बूस्ट होतो. तशीच काहीशी आमची अवस्था झालेली आहे.
जेव्हा येतील तेव्हा कबत नाही घेतली त्यांना दे.
आणि अजून अभिमानानं सांगावं असं वाटतं की गोडोलीमध्ये हा आमच्या सगळ्यांचा तिसऱ्यांदा सत्कार सोहळा होतोय, त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय. खरं तर
गोडोलीतली माणसं गोड आहेत, फक्त ते गोड कशी करायची ते कळलं पाहिजे.
खूप गोड आहे.
सगळ्यांची छान साथ मिळालेली आहे. शाहूनगरवासियांनी सुद्धा खूप छान साथ दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 19 शाहूनगरमधून त्यांच्या साथीमुळे त्यांनी जी विश्वास दाखवला त्याच्यामुळे खरा आजचा आनंदाचा दिवस हा बघायला मिळालेला आहे. खरं तर आता सगळ्यांनी सांगितलेलं आहे, मुळात आपलं शाहूनगर आणि गोडोली ह्या डोंगराच्या कडेपासून सुरू होतो. पावसाचा भरपूर फ्लो असतो. आता पण साहेबांनी जसं सांगितलं तसं पावसाळ्यात रस्ते जरी बऱ्याचदा आपण बनवले तरी सुद्धा पाण्याचा प्रचंड फ्लो असल्यामुळे ते रस्ते लगेच खराब होत आहेत. आमचे सर सुरुवातीलाच म्हटलेले आपल्या शाहूनगर किंवा गोडोली सगळ्याच एरियामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड कसे होतील याकडे आपण जास्तीत जास्त भर देऊ. म्हणजे एकदाच काम केलं तर ते पुन्हा पुन्हा ते काम करावं लागणार नाही. अगदी पाण्याच्या जे गटारे आहेत किंवा नाले, त्याची सुद्धा तीच अवस्था आहे. काही ठिकाणी तर गटारे नाही आहेत, काही ठिकाणी बंदिस्त गरजेचे आहेत, काही ठिकाणी ओपन नाले गरजेचे आहेत. आणि अगदी कासचं पाण्याबद्दल आता सर बोलले. खरं तर दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण सातारा शहरालाच झिरो कंटॅमिनेशन, नो पोल्युशन असलेलं आपलं कासचं पाणी आहे. ते जास्तीत जास्त सगळ्यांना स्वच्छ पाणी कसं देता येईल यासाठी दोन्ही राज्यांचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. त्याबद्दल त्यांनी आदेश पण दिलेले आहेत. त्याबद्दल आणि आराखडे सुद्धा बनवायचे सुरू आहेत. म्हणजे 100% आपल्याला थोड्या दिवसात कासचं पाणी हे मिळणारच आहे, फक्त थोडीशी वाट बघावी लागणार आहे. आता एवढे दोन्ही नेतृत्व आपल्या पाठीशी आहेत. आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आहेत, आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती आपले शिवेंद्रसिंहराजे भोसले आहेत. दोन्ही महाराज साहेबांचे आशीर्वाद आहेत, दोन्ही महाराज साहेबांचं मार्गदर्शन आहे. 100% आपल्या फक्त एकाच प्रभागात नाही तर संपूर्ण सातारा शहरामध्ये 16, 17, 18, 19 काय 25 काय सगळ्याच्या प्रभागामध्ये ज्या बेसिक आपल्या गरजा आहेत, रस्ते आहेत, पाणी आहे, लाईट आहे, गटर आहे, ह्या 100% ह्याच महत्वाच्या गरजा आहेत. त्या तर आपण सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी सर्व नागरिकांनी साथ देऊन सगळ्यांनी मिळून त्या पूर्ण करायच्याच आहेत. पण त्याच्याशिवाय ज्या आता सांगितल्याप्रमाणे ओपन स्पेस प्रत्येक कॉलनीमध्ये बघितले तर आम्ही आता फिरून भरपूर स्पेस आहे, त्याचे मॅप काढलेले आहेत, काही कमी अधिक प्रमाणात आहेत. त्याच्या रचनेनुसार, त्याच्या आकारमानानुसार आपण त्या डेव्हलप करू शकतो. अगदी लहान मुलांसाठी खेळाच्या म्हणजे गार्डन करू शकतो किंवा वॉकिंग ट्रॅक करू शकतो. आपली जी आयुर्वेदिक गार्डन आहे तशा प्रकारचे अजून एखादी मोठा स्पेस असेल तर डेव्हलप करू शकतो.
नंतर द्या प्लीज. नको.
नाना नानी पार्क करू शकतो. भरपूर करण्यासारखा युवा वर्गासाठी आपण ओपन जिम करू शकतो किंवा महिलांसाठी सुद्धा एखादं छोटंसं सभागृह, म्हणजे त्या स्पेसवर डिपेंड आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन डिस्कस करून ते ओपन स्पेस 100% डेव्हलप करूया. म्हणजे एकूण काय आपल्या सातारा शहराचा जास्तीत जास्त कसा मॅक्सिमम विकास करता येईल, सगळ्यांनी एकत्र येऊन विकास केला 100% शक्य आहे. दोन्ही महाराज साहेबांचे आशीर्वाद आहे, आपण सगळ्यांनी मिळून करूया. मला थोडंसं आपल्या पतसंस्थेबद्दल बोलावंसं वाटतं की तुम्ही आत्ताच बोलला की म्हणजे 50,000 रुपयापासून सुरू केलेलं, म्हणजे छोटंसं रोपटं लावलेलं, त्याचं आता कोटीच्या रूपात एक मोठा वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि तुमच्यासारखं खंबीर नेतृत्व असेल तर आहेच, मार्गदर्शन आहे, त्यामुळे 100% अजूनही गरुड झेप घेणार आहे. तुमच्या पुढील कार्याला आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते आणि सन्मान दिला त्याबद्दल आभार. धन्यवाद.
तर्फे आता आपले जे सर्व नवनिर्वाचित सातारा नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये जे नवनिर्वाचित नगरसेवक प्रभाग 16 मधून ॲडव्होकेट DG Mankar साहेब, सौ वैशाली प्रकाश राजे भोसले, प्रभाग 17 मधून फिरोजभाई पठाण, सौ पूनमताई गणेश निकम, प्रभाग 18 मधून विनोद काका मोरे व सौ अनिताताई फरांदे, प्रभाग 19 मधून सुशांत महाजन व सौ हेमलता ताई भोसले, तसेच प्रभाग 25 मधून आपल्या विशेष अतिथी गोडोलीच्या सौ सिद्धिताई पवार यांचा हा सत्कार सोहळा आपल्या साई शक्ती नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन व्यंकटराव मोरे बापू व आम्ही सर्व संचालक व सर्व आपले स्टाफ मेंबर यांच्या वतीनं एक छोट्याने कार्यक्रम ठेवला.
हो हो.
या कार्यक्रमास आपण या विनंतीला आमच्या या सत्काराच्या मान देऊन या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल साई शक्ती नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. आणि तुम्ही आता जे बापूंनी सगळ्यांनी जे तुमच्याकडून विकासाच्या अपेक्षा केल्या, बनकर साहेबांनी सांगितलं, फिरोजभाईंनी सांगितलं, भोसले मॅडमनी सांगितलं, ते सर्व तुम्ही कामं कराल अशी अपेक्षा बाळगतो. कार्यक्रमाला आपण या उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे हार्दिक आभार. धन्यवाद.